नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी.
खेड तालुक्यात मागील 3 दिवसांपासून सर्वत्र ढगाळ हवामान आहे. ढगाळ हवामानामुळे मंगळवारी 1 एप्रिल 2025 रोजी सलग दुसऱ्या दिवशी काही भागात अवकाळी पावसाची शक्यता निर्माण झाली होती. आळंदी भागात सकाळपासून असे ढगाळ हवामान असल्याचे स्थानिकांनी पुणे लाईव्हला याबाबतचे व्हिडिओ पाठवून कळवले आहे. संपूर्ण तालुक्यात दिवसभर असेच अत्यंत ढगाळ हवामान होते.
आज सकाळपासून आळंदी आणि पंचक्रोशीतील परिसरामध्ये पूर्णतः ढगाळ वातावरण होते. आज सकाळी सूर्यदर्शन काही झालेच नाही. आपण हे पाहू शकता कसं हे ढगाळ वातावरण होतं आज सकाळपासून.
अखेर किरकोळ स्वरूपाच्या अवकाळी पावसाने चाकण आणि परिसरात मंगळवारी 1 एप्रिल रोजी रात्री 8च्या सुमारास हजेरी लावली. या अवकाळी पावसाने कांद्याचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होण्याची भीती शेतकऱ्यांना आहे. तर अचानक आलेल्या या पावसाने उकाड्याने हैराण झालेल्या नागरिकांना काहीसा दिलासा मिळाला.
चाकणमध्ये मध्यरात्री 1 वाजता अवकाळी पावसाचा जोर वाढल्याने संपूर्ण चाकणमधील वीज पुरवठा खंडित झाला आहे.
चाकण आंबेठाण रस्त्यावर दावडमळ फाटा येथे वीज वितरणच्या ट्रान्सफरमध्ये आग लागल्याची घटना समोर आली आहे. विजेचा अतिरिक्त भार वाढल्याने असे प्रकार ठिकठिकाणी होत असल्याचे नागरिकांकडून कळवण्यात येत आहे.
लाव. लाव.
इयत्ता 10वीची परीक्षा संपल्यानं आकुर्डी परिसरातील 5 मित्र खेड तालुक्यातील आसखेड बुद्रुक गावाच्या हद्दीत कुंड धबधबा येथे पोहण्यासाठी आले होते. या ठिकाणी असलेल्या खोल डोहामध्ये पोहण्यास उतरल्यानंतर यातील एक जण बुडाल्याची घटना मंगळवारी दिनांक 1 एप्रिल 2025 रोजी सकाळी 10:15 वाजण्याच्या सुमारास घडली. आदित्य नानासाहेब पिसाळ वयवर्ष 16, राहणार आकुर्डी हनुमान मंदिराजवळ पुणे असे भीमा नदीतील आसखेड येथील कुंड धबधब्याच्या डोहात बुडून मृत्यू झालेल्या मुलाचं नाव आहे. याबाबत साई श्री संदीप कदम वयवर्ष 16, राहणार आकुर्डी पुणे याने mahalunge MIDC police ठाण्यात याबद्दल माहिती दिली आहे. प्राप्त झालेल्या माहितीनुसार खोल पाण्यात गेल्यानंतर बुडालेल्या मित्राला बाहेर काढण्यासाठी त्याच्या अन्य 4 मित्रांनी प्रयत्न केले, मात्र पाणी खोल असल्यानं त्यांना त्याला काढता आलं नाही. त्यानंतर या 4 मित्रांनी लगत असलेल्या गावात जाऊन याबाबतची माहिती दिली. त्यानंतर गावकऱ्यांनी घटनास्थळी येऊन पाण्यात बुडालेल्या संबंधित मुलाला पाण्याच्या बाहेर काढलं आणि तात्काळ चाकण येथील रुग्णालयात पाठवण्यात आलं. मात्र उपचारापूर्वीच या मुलाचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सुद्धा घोषित केलं. याबाबत अधिक तपास mahalunge MIDC police करतायत.
सोमवारी 31 मार्च रोजी रात्री 9च्या सुमारास चाकण गावाच्या हद्दीत चक्रेश्वर रोडवर पोलिसांनी एका तरुणाला ताब्यात घेतलं. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे 50,000चा पिस्तूल मिळून आलं. चाकणमधील महात्मा फुले नगर बीड वस्ती येथील या 16 वर्षीय तरुणाला चाकण पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडे पोलिसांना 50,000 रुपये किमतीचे अग्निशस्त्र मिळून आलं. संबंधिताने हे अग्निशस्त्र कशासाठी आणि कोणाकडून आणलं याबाबत पोलिसांकडून सध्या तपास सुरू आहे. पोलिसांनी हस्तगत केलेल्या पिस्तुलाची किंमत सुमारे 50,000 रुपये. लोखंडी गावठी बनावटीच्या या पिस्तुलाच्या मुठीला काळ्या रंगाचं फायबरचं आवरण असून त्यास Maxim trigger, safety catch barrel hammer असल्याची बाब समोर आली आहे. या भागात पिस्तुलाचा पुरवठा नेमका कुठून होतोय असा प्रश्न यामुळे पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय.
राजगुरुनगर नगर परिषदेची करवाढ रद्द करावी याचा पाठपुरावा करूनही न्याय मिळत नसल्याच्या संभ्रमातून प्रशासनाच्या विरोधात स्वप्नील माटे यांच्यासह दीपक ठिगळे आणि काही कार्यकर्त्यांनी 1 एप्रिल रोजी सकाळी 10 वाजता प्रांत कार्यालयाजवळ असलेल्या उंच टाकीवर चढून आंदोलन केले. लेखी आश्वासन देण्याची अधिकाऱ्यांनी तयारी दर्शवली, मात्र आंदोलन मागे घेतले नाही. अखेर पोलिसांनी बळाचा वापर करून आंदोलनकर्त्यांना खाली उतरवले. याबाबत पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आल्याची माहिती प्राप्त झाली आहे.
राजगुरुनगर येथील करवाढ विरोधातील आंदोलन प्रकरणी खेड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. खेड पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार अर्जुन गोडसे यांनी याबाबत खेड पोलिसात तक्रार दिली आहे. मंगळवारी 1 एप्रिल 2025 रोजी सकाळी 9:30 वाजता ॲडव्होकेट दीपक थिगळे राहणार थिगळस्थळ यांनी राजगुरुनगर येथील पाण्याची टाकी येथे कोणतीही परवानगी न घेता जिल्हाधिकारी यांच्या आदेशाचा भंग केला. 2 जण पाण्याच्या टाकीवर चढून बॅनर लावून मोठमोठ्याने घोषणा दिल्याचं तक्रारीत नमूद करण्यात आलंय. खेड तालुक्यात महामार्गावर अवजड वाहनांमधून धोकादायक वाहतूक होत असल्याचे प्रकार समोर येतात. पुणे लाईव्हच्या दर्शकांनी अशाच अत्यंत धोकादायक वाहतुकीचे व्हिडिओ पाठवलेत. अशा वाहतुकीने अन्य प्रवासी आणि वाहन चालकांना धोका होत असल्याची स्थिती समोर येते. चाकण MIDC मध्ये मोठ्या प्रमाणावर राष्ट्रीय आणि बहुराष्ट्र कारखानदारी विस्तारली आहे. अनेक कंपन्यांमध्ये पुरुषांच्या सोबत खांद्याला खांदा लावून महिला आणि तरुणी कंपन्यांमध्ये नोकरीला आहे. मात्र काही कारखान्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर वरिष्ठ अधिकारी महिलांचं आणि तरुणींचे शोषण करत असल्याच्या तक्रारी समोर येतात. अनेक घटनांमध्ये महिला आणि तरुणी तक्रारी देण्यासाठी समोर येत नसल्यानं अशा विकृत अधिकाऱ्यांचा फावला आहे. कामगार विभागांशी संबंधित शासकीय अधिकाऱ्यांनी महिलांचे हप्ते गोळा करत MIDC मध्ये फिरण्याऐवजी अशा घटना घडू नयेत म्हणून असलेल्या कायद्यांची अंमलबजावणी करण्याची सध्या गरज आहे. पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने 50 किलो वजनी गटातील मुलींच्या आणि मुलांचे कबड्डी स्पर्धांचे शेळपिंपळगावमध्ये आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत पुणे जिल्ह्यातील मुलींच्या 32 संघांनी सहभाग नोंदवला होता. सदर स्पर्धेत भैरवनाथ कबड्डी संघ वडगाव घेनत या संघाने विजेतेपद मिळवलं. शेळपिंपळगावच्या संघाला उपविजेतेपदावर समाधान मानावं लागलं.
4 वर्षांपूर्वी धनंजय मुंडे यांनी पंकजा मुंडे यांना अडचणीत आणण्यासाठी काही फाईल्स घेऊन माझ्या घरी आले होते. त्यावेळी धनंजय मुंडे यांच्याकडे फाईल्सचा गठ्ठा होता. त्या फाईल्सची माहिती मला तेजस ठक्कर आणि राजेंद्र घनवट यांनी फोन करून दिली असल्याचा धक्कादायक खुलासा सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केला आहे. याबाबतच्या BATMYA सर्वच नॅशनल न्यूज चॅनलवर मंगळवारी 1 एप्रिल 2025 रोजी दिवसभर प्रसारित झाल्या.
व्यवस्थितपणे समजवलं की मी अशी कोणाची दिलेल्या फाईलवर कधीही काम करत नाही आणि म्हणून मी पंकजा मुंडेंचा कुठलाही विषय तेव्हा लावून धरला नाही.
यामध्ये अंजली दमानिया यांनी खेड तालुक्यातील जमीन व्यवहार आणि त्यातील अनेक धक्कादायक बाबींकडे लक्ष वेधले आहे. यावेळी अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडे आणि त्यांचे सहकारी असलेले खेड तालुक्यातील पोपट घनवट व राजेंद्र घनवट यांच्यावर गंभीर आरोप केले.
व्यवस्थितपणे समजवलं की मी अशी कोणाची दिलेल्या फाईलवर कधीही काम करत नाही आणि म्हणून मी पंकजा मुंडेंचा कुठलाही विषय तेव्हा लावून धरला नाही.
राजेंद्र घनवट यांनी खेड तालुक्यात अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी लाटल्या असल्याचा खुलासा दमानिया यांनी केला आहे. खेड आणि चाकण परिसरातील अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी पोपट घनवट व राजेंद्र घनवट यांनी लुटल्याकडे त्यांनी राज्याचे लक्ष वेधले आहे.
पण नंतरच्या काळात म्हणजे जेव्हा मी बीड प्रकरण लावून धरलं, अनेक विषय लावून धरले, तेव्हा राजेंद्र घनवट यांचं नाव मी एका चॅनलच्या डिबेटवर घेतलं.
घनवट यांच्याकडे गुंडांची व जमिनीचा ताबा घेणारी मोठी टोळी आहे. या टोळीच्या माध्यमातून ते शेतकऱ्यांच्या जमिनी बळकावतात. ते कधीही स्वतः समोर येत नाहीत.
ते घेतल्यानंतर मोठ्या प्रमाणात म्हणजे इथे चेतन चिखळे
त्यांच्याकडे असलेला ताबा घेणाऱ्या महिलांच्या टोळ्या आणि गुंडांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या जमिनी हस्तगत करतात.
व्यवस्थितपणे समजवलं की मी अशी कोणाची दिलेल्या फाईलवर कधीही काम करत नाही आणि म्हणून मी पंकजा मुंडेंचा कुठलाही विषय तेव्हा लावून धरला नाही.
धनंजय मुंडे यांची गाडी MH 47 PC 1111 ही गाडी राजेंद्र घनवट यांच्या नावावर आहे, असा आरोप अंजली दमानिया यांनी केला. वाल्मिक कराडच्या अनेक मालमत्ता पुण्यात आहेत, त्याचा आणि याचा काही संबंध आहे का हे देखील तपासावे लागेल, असेही अंजली दमानिया यांनी म्हटले आहे.
पण नंतरच्या काळात म्हणजे जेव्हा मी बीड प्रकरण लावून धरलं, अनेक विषय लावून धरले, तेव्हा राजेंद्र घनवट यांचं नाव मी एका चॅनलच्या डिबेटवर घेतलं.
दरम्यान दमानिया यांच्या या आरोपांमुळे खेड तालुक्यातील काही महिलांच्या ताब्या घेणाऱ्या टोळ्या आणि गुंडांची फौज जनतेच्या समोर आली आहे.
ते घेतल्यानंतर मोठ्या प्रमाणात म्हणजे इथे चेतन चिखळे नावाचा एक मुलगा बसलाय,
दमानिया सांगत असलेली एक मोठी टोळी खेड तालुक्यात आणि चाकण भागात कार्यरत आहे. त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणावर काही जणांसाठी जमिनीचे ताबे घेण्याचे प्रकार महसूल आणि POLICE प्रशासन हाताशी धरून झालेले आहेत.
व्यवस्थितपणे समजवलं की मी अशी कोणाची दिलेल्या फाईलवर कधीही काम करत नाही आणि म्हणून मी पंकजा मुंडेंचा कुठलाही विषय तेव्हा लावून धरला नाही.
या टोळीतील अनेकांनी दलित चळवळीशी संबंधित राजकीय पक्षांचा आश्रय घेऊन हे सगळे कारनामे केले आहेत.
पण नंतरच्या काळात म्हणजे जेव्हा मी बीड प्रकरण लावून धरलं, अनेक विषय लावून धरले, तेव्हा राजेंद्र घनवट यांचं नाव मी एका चॅनलच्या डिबेटवर घेतलं.
खेड तालुक्यातील दलित आणि आदिवासी समाजाच्या जमिनी लाटल्या आहेत. आता अंजली दमानिया यांच्या या आरोपानंतर या टोळीचा पर्दाफाश होणार का हे पाहावे लागणार आहे.
ते घेतल्यानंतर मोठ्या प्रमाणात म्हणजे इथे चेतन चिखळे नावाचा एक मुलगा बसलाय, त्यांनी माझ्याशी संपर्क केला आणि हे सगळेच्या सगळे शेतकरी माझ्या घरापर्यंत येऊन.
चाकण नगर परिषद कामे आणि ठेकेदार यातून जनतेला सुरू असलेल्या त्रासावर आमदार बाबाजी काळे यांनी गंभीर दखल घेतली आहे. बाजार समितीचे माजी संचालक राम गोरे यांनी चाकण शहरातील मुख्य रस्ता ठेकेदार याने खोदून ठेवला असून नवीन पाणी योजनेची पाईपलाईन काम प्रस्तावित असल्याचे सांगितले. उपस्थित कार्यकर्त्यांनी ठेकेदारांच्या कारभाराबाबत गंभीर तक्रारी केल्या. यावर आमदार बाबाजी काळे यांनी एखाद्या ठेकेदाराला लाभ मिळावा म्हणून नगर परिषद विकली आहे का असा प्रश्न अधिकाऱ्यांना विचारला. चाकणमध्ये नवीन पाणीपुरवठा योजनेत सर्व काम होत असताना केवळ ठराविक ठेकेदार याला लाभ व्हावा म्हणून त्याच कामासाठी आणखी निधीचा अपव्यय का केला जात आहे असा प्रश्न उपस्थित केला. सदरचा पैशांचा अपव्यय थांबावा अशा सूचना आमदार काळे यांनी प्रशासनाला दिल्या आहेत. चाकण नगर परिषद पाणी योजना, सांडपाणी योजना, कचरा व्यवस्थापन व प्रधानमंत्री आवास योजना कामांचा आढावा आमदार बाबाजी काळे यांनी मुख्याधिकारी अंकुश जाधव व संबंधित विभाग प्रमुख यांच्याकडून घेतला.
चाकण MIDC टप्पा क्रमांक 5 बाबत मागील आठवड्यात जिल्हाधिकारी यांनी आमदार बाबाजी काळे यांना परतावा जमीन वाटप करण्यासाठी चाकण नगर परिषद येथे 1 एप्रिल ते 10 एप्रिल 2025 असे तब्बल 10 दिवसांचे शिबिर आयोजित करण्यात येईल असा बैठकीत निर्णय घेतला होता. त्यानुसार मंगळवारी 1 एप्रिल 2025 रोजी आमदार बाबाजी काळे व महसूल व उद्योग विभागाचे अधिकारी यांच्या उपस्थितीत परतावा जमीन अर्ज स्वीकारण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. आमदार बाबाजी काळे यांनी या शिबिराचे उद्घाटन केले. या शिबिराच्या माध्यमातून जमीन परतावाबाबत एजंट मंडळींचा सुळसुळाट थांबण्यास मदत होणार आहे. याबाबत शेतकरी, अधिकारी आणि लोकप्रतिनिधी यांनी काय सांगितलंय ते पाहूयात.
ज्ञानेश्वर बाबुराव पडवळ.
बरं, कशासाठी आले तुम्ही इथं?
आमचे दोन गट गेलेले, अजून एक गट राहिलेला आहे.
हं, हं.
अडचण असल्यामुळे एक गट राहिलेला आहे. आमची फाईल अजून जागेवरची परतावल्याची दिली नाही अजून.
करताय. बरं.
कारण आता परतावले देतात म्हणजे आता ते बैखट घेतल्यामुळं कुठंतरी त्यांनी चांगल्या जागी काढली. पहिले जे देत होते ते कुठंतरी खिंडारात देत होते.
हं,
मी शेतकऱ्याला खर्च करायला, डेव्हलप करायला खर्च डबल जात होता.
हं.
आता याच्यामुळं चांगल्या जागी मिळतील.
काय तुमचं
पंढरनाथ रामभाऊ पडवळ, गाव आंबेठाण.
गाव? बरं, काय कशासाठी आले तुम्ही आज इथं?
हां, आता यार फाईल पडली होती, आम्ही एक वर्ष झालं चकरा मारतोय आम्ही MIDC या परतावळा मिळण्यासाठी.
कशासाठी आले? कशासाठी? बरं, मग आता तुम्ही काम दिलं होतं का कुणाला?
काम दिलं होतं एजंटला.
बरं, मग काय केलं एजंटनी?
एजंटने आता हे साहेब लोक करून देत नाही म्हणून हेलपाटे मारले आम्ही MIDC ऑफिसला.
मग काय झालं नाही काम?
काम कुठं झालं आहे तेव्हा?
किती वर्ष झाली आता याला?
एक वर्ष व्हायला आलं आता.
एक वर्ष व्हायला आलं. एजंटला पैसे दिले होते?
एजंटला 10,000 दिले आधी.
10,000 दिले होते. बरं, मग आता इथे यांनी कॅम्प लावलाय, मग आता ह्या कॅम्पमध्ये तुमचं काम होणार आहे. मग एजंटचे पैसे बुडले का तो परत देणार आहे, काय बोललाय का?
द्यायला तयार आहे.
लक्षात. ठीक आहे. तर आता कॅम्पमुळे काय तुमचं काय फायदा होईल वाटतंय?
त्यामुळं होईल असं वाटतंय ना.
काय
होईल, काय होईल,
परताव्याचं काम होईल असं वाटतं तुम्हाला?
होईल वाटतं. हां.
के.जी. पवार, क्षेत्र व्यवस्थापक, तमाम खातेदारांना आवाहन करतो की त्यांचे जे परताव्याचे जे अर्ज आहेत ते कॅम्पमध्ये येऊन स्वतः द्या. इथं त्यांची सर्व कामे केली जातील.
काय कॅम्पचा कालावधी काय आपल्या?
10 दिवसाचा कॅम्प लावलेला आहे. कलेक्टर साहेबांच्या सूचनेचा 10 दिवसाचा इथं कॅम्प लावलेला आहे.
कुठं? चाकण नगर परिषद म्हणजे सकाळी किती ते संध्याकाळी किती?
चाकण नगर परिषदमध्ये सकाळी 11 वाजेपर्यंत, संध्याकाळी 5 वाजेपर्यंत.
ओके. म्हणजे आता तुमचं शेतकऱ्यांना आव्हान आहे की आता तुम्ही कुठल्या एजंट लोकांकडे जाऊ नका, थेट इथे येऊन तुमचे काय असेल ते काम करा, बरोबर?
शेतकऱ्यांना आवाहन करण्यात येते की कुठल्याही एजंटकडे आपण जाऊ नये. इथं स्वतः त्यांचे अर्ज आणून द्यावेत. त्याचे सर्व कागदपत्र स्वीकारले जातील आणि त्यांना परताव्याचे काम करून दिलं जाईल.
गेल्या आठवड्यामध्ये माननीय जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये टप्पा क्रमांक 5 MIDCच्या संदर्भात शेतकऱ्यांना बरोबर घेऊन त्या ठिकाणी आढावा बैठक झाली होती. त्या बैठकीदरम्यान शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न होते. काहींना परतावा योग्य ठिकाणी मिळाला नाही आहे, काहींना परतावेच मिळालेले नाही आहेत आणि काहींना ज्या घडामोडी चालल्यात त्यामध्ये काही गोष्टी संशयास्पद वाटत आहेत आणि त्याचबरोबर काही लोकांना त्यांचे जमिनी सोडून त्या रोडच्या कडेला कशा पद्धतीने दिल्यात, कोणत्या आधारावर दिल्यात याची माहिती हवी होती आणि काही लोकांना SDO कार्यालयाकडून आपले जे पेमेंट आहेत त्या संदर्भात काही संभ्रमता होती. या सगळ्या गोष्टीचा आढावा कलेक्टर ऑफिसला झाला होता. परंतु ते जे 1100 लोक राहिलेत त्यांचे परताव्याचे फॉर्म भरून घेण्यासाठी चाकण नगर परिषदेमध्ये 1 ते 10 कॅम्प लावलेला आहे. त्यामध्ये MIDCचे अधिकारी, SDO कार्यालयाचे अधिकारी यांनी उपस्थित राहून, शेतकऱ्यांनी उपस्थित राहून टप्प्याटप्प्यानं 10 दिवसात आपली कामं करून ज्या अडीअडचणी आहेत, त्या शंका आहेत, त्या निरसन करण्यासाठी हा कॅम्प लावलेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये त्याला प्रतिसाद शेतकऱ्यांचा आहे. 10 दिवसामध्ये या MIDC टप्प्यामधील 7ही गावांना माझं आव्हान आहे की आपापले ज्या शेतकऱ्यांच्या टप्पा क्रमांक 5च्या ज्या अडचणी आहेत त्या आपण या ठिकाणी येऊन आपापल्या अडचणी सोडून घ्याव्यात आणि अधिकाऱ्यांना सुद्धा सूचना केलेल्या आहेत की आपण त्या अडचणी सोडवण्यासाठी शेतकऱ्यांना सहकार्य करावं. आणि त्याच माध्यमातून नगर परिषदेच्या शिवोंना सुद्धा त्या ठिकाणी भेट झाली आणि त्यांनासुद्धा नगर परिषदेच्या संदर्भात अंतर्गत चालू असलेली विकास कामं आणि भविष्यात काय कामं करायचे या संदर्भात त्यांचा चालूमध्ये आढावा घेतला आणि सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की आपण या कॅम्पचा लाभ घ्यावा.
खेड तालुक्याच्या पश्चिम भागातील तालुक्यातील पहिले सौर ऊर्जेचे गाव म्हणून चर्चेत आलेल्या टेकवडी गावात काही संस्था आणि ग्रामस्थांनी एकत्र येऊन श्रमदानातून गावातील तब्बल 250 किलोचा कचरा 68 स्वयंसेवकांनी संकलन करून ग्रामस्वच्छता केली. या ग्रामस्वच्छता मोहिमेत सरपंच विठ्ठल शिंदे व स्थानिक सहभागी झाले होते. खेड पंचायत समितीच्या महिला व बालविकास प्रकल्प कार्यालय क्रमांक 1 आणि 2 मध्ये अंगणवाडी सेविकांची आणि मदतनीस भरती प्रक्रिया पूर्ण होऊन पात्र महिलांना नियुक्ती आदेशपत्र देण्यात आले आहेत. महिला बालविकास प्रकल्प कार्यालय क्रमांक 1 मधील बालविकास प्रकल्प अधिकारी सारिका देशमुख यांच्याकडून मात्र याबाबतची माहिती देण्यास टाळाटाळ केली जात असल्याचे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. दरम्यान काही अंगणवाडीतील मदतनीस पदाच्या रिक्त जागांसाठी अर्ज दाखल न झाल्याने या अंगणवाडी मदतनीसांच्या रिक्त जागांसाठी फेरभरती प्रक्रिया राबवण्यात येणार असल्याची माहिती प्रकल्प अधिकारी अनिकेत पालकर यांच्याकडून देण्यात आली आहे. पुणे जिल्हा लॉन्ड्री संघटनेच्या अध्यक्षपदी खरपुडी बुद्रुक तालुका खेड येथील लॉन्ड्री व्यावसायिक राकेश मारुती कदम यांची निवड करण्यात आली.
श्री संत तुकाराम सहकारी कारखाना संचालक मंडळ पंचवार्षिक निवडणूक 2025 एक सभासदाचा फॉर्म राहिल्याने ही निवडणूक बिनविरोध होता होता राहिले. मात्र खेड तालुक्यातील चारही उमेदवार यांची बिनविरोध निवड निश्चित आहे. दरम्यान काळूस गावामध्ये या कारखान्याच्या प्रचारासाठी उमेदवार आले होते. त्यांनी कारखान्यात केलेल्या कामाचा लेखाजोखा मांडला.
एका गृहस्थानी फॉर्म मागा न घेतल्यामुळे ही निवडणूक लागली आणि मी माझ्या सर्व काळूस गावाला विनंती करणार आहे की जे आजूबाजूला जे आपले नातेवाईक आहे आणि आपण स्वतः येत्या 5 तारखेला दाखवून द्यायचं आहे नानासाहेबांवर आपलं किती प्रेम आहे. सर्वांना कबशी चिन्हापुढे जो शिक्का आहे तो शिक्का मारून नानांच्या पॅनलला सहकार्य करा.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.